हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आमच्या घरी झाला आहे चमत्कार. चमत्कार म्हणजे तो कसा, तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवणार आहे. अं? पण आता तुम्ही विचार करा थोड्या वेळ की चमत्कार कोणता झाला असता. तसंच रश्मीताईच्या घरी नेहमी चमत्कार होत राहते म्हणा, नाही हे पण तुम्हाला माहीत आहे. पण तरी मी आता थोड्याच वेळात तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. तर असो, तर मला एक सांगा पहिले की तुमच्या लेकराची एक्झाम चालू झाले की नाही झाले ना? माई लेकराचे चालू झाले, माई लेकराची ओरल चालू झाली, आता तिची रायटिंग पेपर राहणार आहे. आणि त्यानंतर अजून आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत खूप काही प्लॅन आहे. आम्ही कुठं जाणार आहे हाय ना, आम्ही एक दोन महिन्यासाठी आम्ही भुर्र जाणार आहोत. कुठं जाणार आहोत कुठं नाही नक्की सांगू, होऊ शकते <laughs> ऑस्ट्रेलियाला, अच्छा.
ऑस्ट्रेलिया चाललं सांगू नको कोणाला.
पण होऊ शकते कॅन्सल पण होऊ शकते, त्यात काय सांगायला काय हरकत आहे, हा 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 नाही हो.
बरं.
तर असो, तर आजचा चमत्कार म्हणजे असा चमत्कार आहे की आज आमच्या इथे केली आहे साफसफाई, मी नाही केली आहे. आज माझ्या मूड नव्हतं म्हणून कोणीतरी साफसफाई केली आहे. आणि काऊन केली आहे, कुठून इश्यू चालू झाला तुम्हाला हेही सांगतो. तर चला पहिले पाहू आपण साफसफाई काय केली आहे, ठीक आहे. तर चला, मागे डीजे चालू आहे, पण आपण डीजेच्या आवाजाला इग्नोर करत करत आपण थोडंसं साफसफाईवर येऊ. आणि माझ्या इथं झाला आहे हा जो घराचा जो फ्रंट आहे याची साफसफाई नेहमीच होत राहते आणि नेहमीच इथे पूर्ण कपडे येऊन जाते, नेहमीच इथे सई गुरु नुसतं धिंगाणा घालत राहते, सोबत तिचे पप्पा पण तसेच धिंगाणा घालत राहते. पण आज यांना केली आहे मस्त साफसफाई. पण साफसफाई म्हणजे काय केली आहे, आमच्या इथं सगळ्या गोष्टीसाठी जागा आहे, पण आमच्या इथं फक्त गाद्या ठेवायसाठी जागा नाही म्हणून त्याच्यासाठी जागा केली. आणि त्याच्यानंतर खूप गुरुजी इकडे गुरुजी इकडे गाडी आहे, हे जे सुधराची आहे पण अजून सुधरायला टाकली नाही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे काही गोष्टी भेटलेल्या आहे साफसफाईत, ह्या ठेवलेल्या आहे. हे माझा पै फोटो भेटला, पासपोर्ट, इकडे मनीचा फोटो आहे. आणि त्याच्यानंतर इथे लावले आहे खुर्च्या. खुर्च्यामध्ये एक खुर्ची आहे पोपटी कलरची. आता याईने हे पोपट्या कलरच्या खुर्च्या फक्त दोनच आणल्या, कुठे गेले हे, जाऊ द्या असू द्या. आणि हा इथे माझा फ्रीज आहे, फ्रीज पण बघून घ्या. फ्रीजमध्ये आता हे एवढं सामान ठेवलेलं आहे आणि आता बाकीचं सामान अजून लावायचं आहे. तर मी हे बोलवले आहे मिशोवरून, हे फ्रीजमध्ये ठेवायसाठी निवडलेले. जसं याच्यामध्ये आता संभार आहे, याच्यामध्ये घोडची भाजी ठेवली आहे, याच्यामध्ये का हे ठेवले आहे कारले काकडी, कारले काकडी म्हणतो काय म्हणते याले, गाजर काकडी. आणि इकडे टोमॅटो आहे. आणि हे त्या दिवशी आमचे ते पाहुणे आले होते त्यांनी हे ब्राउनी आणली होती, त्या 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 डब्याचं पण मी यूज करत आहे. त्याच्यात लिंबू ठेवले आहे, पण लिंबू ठेवू नका, लिंबू खराब झाले लवकर. लिंबू ठेवायचे ते स्टीलच्या डब्यात, म्हणजे खूप दिवस टिकतात, समजलं का? लिंबू जर ठेवायचे असेल तर स्टीलच्या डब्यात ठेवायचे, ते खूप दिवस टिकतात, है ना. त्याच्यानंतर मग आता इकडे अद्रक अद्रक ठेवलेलं आहे, अजून काही खूप काही ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आज साफसफाई केली आहे माननीय श्री सारंगधर सोनवणे. तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये काळे दिसून राहिले हो राजीव, लवकर कलर बदलता तुम्ही, मारला ना आपला शेवटी कलर.
नावच माझं सारंग आहे. पण नवा
सहा रंगापैकी दोनच रंग मारले तुम्ही.
दोनच पण मारला ना शेवटी कलर. तुम्ही कितीही बदला, काही बदला, शेवटी कलर तो कलरच असते राजा. बरं, आज साफसफाई तुम्ही कोण्या उद्देशानं काढली मला सा सांगा तर जरा लोकायले. हे पहा, इथे बेल पहा, ह्या साईडले पहा काय लावलं, ह्या साईडले पहा काय लावलं. हे माझ्या सईनं बेल बनवली होती स्कूलमध्ये, ती बेल आहे. कॅलेंडर पहा कुठं लटकून राहिलं, अजून रूममध्ये कॅलेंडर लटकायची जागा नाही केली आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
अजून काम पूर्ण बाकी व्हायचं आहे.
नाही, बाकी व्हायचं ते बाकी तर व्हायचं आहे तर माहीतच आहे सगळेले, काही ना काही चालूच राहते दरवर्षी. पण मला तुम्ही आता एक सांगा की आज इतकी साफसफाई कोण्या खुशीत काढली तुम्ही?
ते दिसते ना तुला ते पोपटी कलरचं ते पोपटी कलर म्हणजे नाही नाही, हे मॅटिन तुझी
पोपटी? कोणतं पोपटी कलर? टॉवेल? टॉवेल. अच्छा, योगा मॅटिन
हे योगा मॅटिनसाठी भांडली माझ्यासोबत.
भांडली आज ते सकाळी सकाळी.
हा.
आता याचं कारण सांगतो को माहीत आहे का? यांनी मागच्या वेळेस म्हटलं होतं तुम्ही इकडचं आवरून ठेवा, हे आपले जे डान्सचे कॉस्ट्युम आहेत एका साईडनं लावून ठेवा, इथं आम्ही आता पडदा लावणार आहे. मी म्हटलं इथं पूर्ण एक सोबत कपडे असे लावून ठेवा की आपल्याला आपली कोणती वस्तू बा याच्यात गेली नाही पाहिजे. ठीक आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे हा पोर्शन अलग राहते, म्हणजे इथे पडदा लावला की हा भाग आपल्याला खेळा बसायला भेटते. ठीक आहे. आता माझा झाला योगा क्लास चालू. हां, योगा क्लास चालू झाला. आता त्याच्या दिशेने मॅटिन, पण मॅटिन यायला विचारलं का हो मग मॅटिन कुठे ठेवली? तुमचं उत्तर काय होतं?
मी म्हटलं की तिथं ठेवलेली आहे, पण त्याच्यात लय मोठं सामान होतं, त्याच्या यानं मला ते काढायला थोडा वेळ लागत होता, माझ्याकडे वेळ नव्हता. आज मला थोडा वेळ भेटला म्हणून मी आज काढून दिला.
मोठ्यानं तुमच्या असं मोठ्यानं बोलता नाही येत काय? कोणाशी इथं काही नट लावून ठेवली आहे काय? काहून तुम्ही सांगा, काहून तुम्हाला मॅटिन काहून तुम्ही अंदर दाबली होती हे सांगा पहिले.
मॅटिन मी अंदर नाही दाबली होती,
चांगले पद्धतशीर बोला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मॅटिन काहून तुम्ही अंदर दाबली होती? तुम्हाला जेव्हा की म्हटलं होतं कामाचे गोष्टी जेवढं जेवढं मी उजेड करतो तेवढं तेवढं तुम्ही काळे दिसता राजू.
त्या लाईटा खाली बरोबर लावल्या बा पद्धत. तिथं जशी लाईट लावलं तसं मी काळा दिसून राहिला.
<laughs> हे पहा, तुमची ही गलतफहमी आहे. हा व्यक्ती गोरा झाला, हा व्यक्ती गोरा नाही झाला, हा व्यक्ती काळाच आहे, काळाच राहील. समजला? काही असो, हम काले हे तो क्या हुआ दिलवाले. बरं ते सोडा. यांना माहिती का काय केलं? हे जे मॅटिन आहे ना माझी, हे याच्यात ठेवून दिली होती. तुम्ही मला सांगा, जे कामाची वस्तू आहे ठेवली होती ज्या म नाही, मला तुम्ही मला तुम्ही एक गोष्ट सांगा, आपली जर यूज युजेबल वस्तू असेल आपण ह्या इकडे ठेवून देऊ काय?
ठेवली नव्हती म्या, ठेवली नव्हती ते काम.
ज्याच्यामध्ये सध्या आता त्या कपड्यांचा यूज नाही आहे, कोणती गॅदरिंग नाही आहे, कोणते काही डान्सेसचे आपण सध्या कपडे देऊन नाही राहिलो, आपण त्याच्यात ठेवू काय? हां, त्याच्यात काऊन मॅटिन ठेवली? ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर ह्या प्रश्नासाठी आज सकाळी सकाळी झाला वाद, समजला? त्या वादावादात मग आमचे झाले भांडणं. भांडणं असे झाले कळाडून की हे मुले म्हणे सकाळी तुला सोडून देतो. म्हणजे सोडून द्या म्हटलं ना,
म्हणजे मी तुला हे म्हटलं की सईची शाळा आहे की नाही तिथं सोडून देतो म्हटलं.
हे माणूस सोडतच नाही ना मला. पण ते असो, तर याच्यात अशा अजून काही गोष्टी दबलेल्या आहे, पण आता ते सध्या कामा म्हणजे कामाचे नाही आहे. म्हणजे आता सध्या असं हे कुठं आहे ते कुठं आहे माहीत नाही, पण अशा काही अजूनही कामाच्या गोष्टीच्या दबलेल्या आहे. तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो. काय
आता बाय ह्या इकडे आता
आता हे पहा, जसं तुम्हाला दाखवतो मी. आता हे पहा, ही जी थ ही जी हा जो जम्बो आहे ना, याच्या आत माहीत आहे का पडदे आहे, याच्या आत बेडशीट्स आहे काही. हा आता काम पडलं म्हणजे मग शोधा. हा का आता पाहू हे काय म्हणते तर. हो काय, हो काय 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 केलं, हा काय केलं
आता हे पाय, हे पूर्ण काम चालू असताना मी हे सगळं जम्बोमध्ये भरून ठेवलं होतं.
तर भरून ठेवलं तर मग हे हे गोष्टी करायच्या नाही, भरूनच ठेवावं लागते. तुम्ही ते भरून ठेवा तर कोण भरून ठेवाय?
मीच भरले ना. आता हे पद्धतशीर काढून ठेवतो कामाचं काय काय.
हे पहा राजू, याच्यात आहे ना हिची नवीन बनियन आहे, हे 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 प- हे ठेवा ना सर हे अंदर.
हो तर ते काढूनच राहिलो ना आता.
तर असं होतं म्हणून आज झाले भांडण, म्हणून त्या तावा तावात केलं त्यांनी साफसफाई. मी पहिलेच बोलली होती मी साफसफाई करणार नाही, मी का तेच कामं करू काय, पण आज त्यांनी केली आणि तावा तावात सफाई करून टाकली. आणि त्याच्यात माहिती आहे का ते पडले मॅ <laughs> त्याच्यात त्याने हे मॅटिन काढली, म्हणे रश्मी हे मी तुला धुवून देतो म्हणे.
हे हिरो का हिरो,
आणि इथे ह्या पोर्शनमध्ये धुवायला बसले आणि भटकन पडले. आता आमच्या घरी आहे, आता आमच्या घरी आहे इथे C C T V camera.
हे हिरो हिरो
आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यात पाहू दिसते की नाही, जर दिसलं तर नक्की तुम्हाला आम्ही फुटेज दाखवू, है ना. काय बोलून राहिले आता?
हिरो का हिरो.
हा हे हिरो पा, हिरो हिरोईन पा, अल्बम अल्बम ठेवायची पद्धत पा. जेव्हा की मी अल्बम त्या अलमारीत बरोबर ठेवले आणि हा अल्बम कसा काय साक्षगंधाचा अल्बम इकडे आला?
ह्या एक होता याच्यामध्ये उरलेला.
तुम्ही आहे ना फक्त की नाही सकाळपासून आहे ना फक्त माझ्यावर ऑर्डर सोडत जा.
हे त्या शाळेचा कंपास भेटला,
अं, स्वतःचा स्वतःचं एक काम तुमचं ढंगाचं नाही आहे. तुम्हाला फक्त एकच जबाबदारी दिली होती ह्या कपाटाची.
त्या शाळेचा कंपास आहे.
ह्या कपाटात माहिती आहे का राजू, फक्त त्याला काय म्हटलं मी, म्हटलं तुम्ही पाना पाण्याची ठेवायची पद्धत, अरे रे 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 रे, हे ठेवायची पद्धत. हा हा? आता तुम्ही काय म्हटलं तर रश्मी ह्या कपाटाचं तू टेन्शन घेऊ नको, ह्या कपाटात ले मी पाहतो. हा आणि हे पद्धत आहे कपाटाची, इकडे पहा ना.
मी तुले मी तुले हे म्हटलं होतं की तू ह्या कपाटाकडे बिलकुल लक्ष नको देऊ, हे कपाट मी मॅनेज करतो म्हटलं.
तर कधी करता? हा पा इतकं मोठं कपाट आहे.
काय बरं
हा आता इथं तरी थोडं, इथं हे पहा नवीन बेडशीट्स आहे, इथं प्रेस वगैरे ठेवली आहे. हे पहा इथेही बेडशीट्स आहे. हे पाय ना कसं कसं गोळा करून ठेवलं. हा आणि हे इथं चांगलं बरं मी इ- इथं अल्बम ठेवायसाठी, अल्बम ठेवायच्या जागेत तर पहा काय काय ठेवलंय. सर इथं अल्बमच ठेवा नाही, काय काम करू राहिले तुम्ही?
अगं तर मी ठेवलंच नाही ते, अजून सेटच कुठं केलं माय माझे.
तर हे अल्बम ठेवा बरोबर, सगळे अल्बम एकाच ठिकाणी ठेवा ना.
हम्म
हा माझा लग्नाचा अल्बम आहे, हे पहा हाही कुठं ठेवला. पण असो सुरुवात झालेली आहे, याचा अर्थ याचा एंड पण होणार आहे. आणि लवकरात लवकर मला हे करून द्या. काय ठीक आहे, येस.
बिलकुल यस.
आणि मित्रांनो आम्ही काल म्हणजे कालची तारीख काय होती, चोवीस चोवीस मार्चला गेलो तो मूवी बघायला, गाव बोलवतो.
काजी चोवीस ट्वेंटी फोर.
तर अ, तिथलं पण थोडंफार शूट घेतलेला आहे, ते पण तुम्ही बघून घ्या, है ना. काय तर तुम्हाला माहीत आहे, एकवीस मार्चला गाव बोलवतो पिक्चर रिलीज झाला. तर काल आम्ही हा मूवी बघायला गेलो होतो अमरावतीला ई ऑर्बिटवर. तिथे या पिक्चरचे कलाकार म्हणजे किरणताई आणि प्रवीणदादा हे दोघेही आले होते आणि आम्ही पण होतो. खूप मजा आली. आम्ही सगळ्यांनी सोबत पिक्चर पाहिला आणि फोटोज वगैरे काढले. त्यानंतर भरपूर लोकांनी भरपूर लोकं तिथे आले, लोकांनी आमच्यासोबत फोटो काढले आणि खूप छान पिक्चर आहे.
मला बरोबर शिस्त आहे ना.
पिक्चर बघितला आम्ही तो आणि मुद्दे खूप छान मांडले आहेत.
शूट करून घेते मग व्हॉइस ओव्हर.
पॉईंट्स काही असे आहेत जे खरंच पिक्चरमध्ये दाखवायला पाहिजे होते.
चला, काय म्हणणं आहे मग रवी? पिक्चर कसा होता रवी?
इकडे मागायचं
हो,
पडली ती ईशा.
ईशा. काय गं, कसं वाटलं पडल्यानंतर?
That is that, that is that. कसं आहे निक्की?
गाव बोलावतो पाहून असं गावात जायची इच्छा होऊन झाली, पण मी अमरावतीला जातो, घरी जातो पहिले.
घर सुधरवतो.
<laughs> साफसफाई करतो घरी जाऊन.
ते ते तरी मोटिव्ह झालं तरी घर तर स्वच्छ ठेवशील.
तर असं होतं पिक्चरचा रिव्ह्यू. पिक्चर खूप छान आहे. सगळे
उडवलेच ते.
दोनशे लोक असते, हिरोला दोनशे लोक मारलं असतं.
मराठी कलाकार आहे आणि मराठी माणसाचा पिक्चर आहे, तर सगळ्यांनी हा मूवी बघावा आणि सपोर्ट करावा.
मस्त आहे, मस्त पिक्चर आहे, गाव बोलावतो.
खूप खूप छान पिक्चर होता. Thank you, thank you.
सईची भेटली आता पसाऱ्यात वॉच आहे ना सई? आता चला हो, ट्युशनची वेळ झाली, चल उठ लवकर, कमॉन. तुम्हाला नंतर मी सईने माझ्यासाठी वुमन्स डेला काय बनवलं होतं ते पण दाखवणार. चल पटकन तयारी करून चल ट्युशनला, चल लवकर. तर बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये, अजून भरपूर काही बाकी आहे. हा,
तर माझ्या सईने मला वुमन्स डे निमित्त एक कार्ड बनवून दिलं होतं. बघा किती सुंदर काय. आणि त्याच्याबद्दल <laughs> तिने बघा काय लिहिलं, हे असं असं केलं आणि याच्यामध्ये एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीमध्ये बघा काय लिहिलं आहे, I love you mom. <laughs> झालं, मुलांना कळते आता, मुलींना कळते. I love you mom. काय किती सुंदर तिने असं बनवलं. खूप छान वाटते असं जेव्हा मुलं स्वतः काही म्हणजे त्यांना कळते की बा स्वतः आपण काही केलं पाहिजे, दिलं पाहिजे. असं काही देण्याचं काही एवढंही नसते, पण आपला तो आनंद खूप मोठा राहते.
नाही तर असं आहे. आजचा थोडासा कॉमेडी ब्लॉग झाला. ॲक्च्युली ते पडले तेव्हा मी घेणार होती, पण थोडंसं भांडणाचं आमचं दोघांचं चालू होतं म्हणून मी तो ते पडले ते घेतलं नाही. पण मी सी सी टी व्हीत बघते मी भेटते काय आता. तर चला, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.